रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे आपसातील भांडण आणि सर्वांचा नाश या अर्थाचा व्हिडिओ सादर करत आहे. कलौ युगे, कलियुगामध्ये संघे शक्ती ही, संघामध्ये शक्ती असते, म्हणजे संघटनेला शक्ती असते. कधी? कलियुगामध्ये. म्हणजे बहुमत असलं की त्यांच्याकडे सत्ता असते, शहाणपणा असो का नसो, पण संघटना आहे. आणि संघटन कौशल्य आहे की नाही तो भाग वेगळा, पण बहुमतावर चालणारा हा कलियुग आहे. आणि त्या दृष्टीने एकीचं बळ अशा अर्थाचा आजचा हा आपला व्हिडिओ आहे. कज्जलक नावाचा एक फाशेपारधी पक्ष्यांना पकडण्यासाठी पक्ष्यांचं जाळं लावून एका झाडाखाली लपून बसला. तेव्हा पक्षी जे असतात ना, त्यांना थोडे दाणं पाणी दिसलं की ते येतात. त्यांनी थोडे दाणे टाकलेच होते, तर ते चार पक्षी येऊन त्याच्यामध्ये अडकले. अडकल्यानंतर त्याला समजलं की हे अडकलेत. तो निघाला, त्यांच्याकडे जाळ्याच्या बाजूला जातोय. तर ह्या पक्ष्यांच्या लक्षात आलं का अरे आपला हा शत्रू आहे आणि आपण जाळ्यात अडकलेलो आहोत. त्यांनी एकी केली, एक विचार केला आणि संघे शक्ती कलौ योगे म्हटल्याप्रमाणे त्यांनी एका वेळी उडण्याचा निश्चय करून जाळ्यासकट ते वर उडाले. वर उडाले आणि वरून चालले असताना हा पारधी खाली खाली पळत होता आणि पळता पळता बरंच दूरवर गेल्यानंतर तिथे एक साधू ऋषीमुनींचा आश्रम होता. त्या आश्रमाच्या बाहेर हे आपले चर्चा करत बसणारे साधू होते. त्यांनी ते पाहिलं की पक्षी जाळं घेऊन वरून आकाशातून चाललेले आहेत आणि हा पारधी खालून पळतो आहे, त्या जाळ्याच्या खाली खाली पळतो आहे. तेव्हा त्यांनी पाहिलं आणि त्या पारध्याला विचारलं, म्हणले काय रे काय? म्हणले ते पक्षी आहेत ना, ते त्यांना मी पकडण्यासाठी हा प्रयोग केला आहे आणि ते जाळ्यामध्ये येऊन पळत आहेत. ते म्हणले अरे ते किती उंच आहेत आणि ते पळतायत जाळ्यासकट, ते कसे काय तुला सापडणार? तर पारधी म्हणतो हे नक्की मला सापडणार. अर्थात हे सगळे त्यांच्या संकटामुळे एकत्र आलेले आहेत आणि हळूहळू संकट एकदा कमी झालं की त्यांची एकजूट हळूहळू कमी होते आणि कमी झाली की त्यांची जी एकीची भावना आहे ती कमी होते आणि यशाचा त्यांना जास्त वाटा कुणाचा असा श्रेयवाद सुरू होतो आणि त्या आपसाआपसामध्ये फूट पडून मग ते आपसात भांडू लागतात आणि भांडण सुरू झालं की मग ते आपोआप अधपतन होतं त्यांचं, खाली पडतात, कारण एकमेकाचा द्वेष, एकमेकाचे भांडणं सुरू होतात.
तेव्हा हा सामान्य जगतेचा न्याय आहे आणि तो मला माहिती आहे, असं तो फाशीपारधी त्या ऋषींना सांगत होता. आणि पळायला लागला तो लगेच त्या जाळ्याच्या खाली खाली पळत होता. आणि नेमकं तसंच झालं की हे पुढे पळता पळता एक पक्षी म्हणाला, ही माझी युक्ती आहे आणि म्हणून आपण वाचलेलो आहोत. दुसरा म्हणाला, अरे युक्ती जरी तुझी असली ना तरी अधिक शक्ती माझी आहे, मी जोरात उडालो म्हणून आपण वर आकाशामध्ये भरारी मारली. तिसरा म्हणतो, अरे मी दिग्दर्शन केलं ना, कोणत्या दिशेने उडायचं हे मी तुम्हाला सांगत होतो. आणि चौथा म्हणतो, अरे मी विरुद्ध दिशेने उडत नव्हतो, विरुद्ध दिशेने जात नव्हतो, म्हणजे हेच तुम्हाला सहकार्य माझं समजायला पाहिजे. असं प्रत्येकजण आपली बढाई सांगू लागला आणि तिथे वाद त्यांचा सुरू झाला, परस्पराविरुद्ध भांडण सुरू झालं आणि हा त्यांचा विवेक संपला. एकीचं बळ हळूहळू कमी झालं आणि ते त्यांना एकदम त्यांचं अधपतन झालं आणि खाली पडले. खाली पडल्यानंतर या पारध्याला माहिती होतं, पारधी ते दंडुकं घेऊन गेला आणि सगळ्यांना त्या दंडुकेने मारलं, मारून टाकलं आणि त्यांना घरी घेऊन गेला. सांगायचा मुद्दा असा की परस्पर विरुद्ध भांडणं जेव्हा सुरू होतात ना तेव्हा सर्वांचाच नाश ओढवतो. म्हणून एकीचं बळ हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून न्यायामध्ये असं म्हटलं आहे, संघे शक्ती कलयुगे, कलियुगामध्ये संघटनेला महान शक्ती असते. आणि वेदात असं म्हटलं आहे, द्वैताद्वय भयम भवती. जर आपल्या आपल्यामध्ये द्वैत निर्माण झालं तर यादवी नक्की ठरलेली असते. यादवसुद्धा आपापसात भांडून यादव कुळाचा नाश झाला. असे अनेक इतिहास आहेत आणि हा सामान्य जगाचा न्याय आहे. तेव्हा हा न्याय लक्षात घेऊन आपण आपापसात शक्यतो भांडण टाळावे, एकीने राहावं, एकोप्याने राहावं, एकमेकावर प्रेम करावं आणि आपलं जीवन सुसह्य करावं. आपलं साध्य गाठण्यासाठी श संघटना आणि एकी महत्त्वाची आहे. आजच्या या व्हिडिओचा तात्पर्यार्थ हा आहे. सज्जनो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही चॅनलला त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.